vinod tawde पैसे वाटप जे प्रकरण आहे, तर त्या प्रकरणामध्ये नेहमीसारखं देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेण्यात आलं आहे किंवा देवेंद्र फडणवीस यांनीच हे कांड केलं, तावडेंना अडकवलं, कारण की तावडे हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा होते आणि भाजपचे आत्ताचे तीन नंबरचे नेते देशामधले म्हणतोय आम्ही, महाराष्ट्रातलेच नाही, तर ते असल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना ते कदाचित सहन झालं नाही किंवा ते त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी होते म्हणून असं केलं असं म्हणतायत किंवा अशा चर्चा सुरू आहे. पण देवेंद्र फडणवीस यांचं जर तुम्ही राजकारणाची पद्धत बघितली तर ते कधीच पक्षाची टोकाची बदनामी करून स्वतःचं राजकीय हित साधतील किंवा एखाद्या नेत्याला संपवतील अशा प्रकारचं त्यांचं राजकारण राहिलेलं नाही आहे. त्यांनी एक राजकीय प्रतिस्पर्धा म्हणून महाराष्ट्रातील काही नेते कदाचित संपवले असतील, संपवले म्हणणार नाही, कदाचित त्यांना डाऊनसुद्धा केलं असेल, त्यांना ती जी राजकीय स्पर्धा असते त्या रा-, राजकीय स्पर्धेत मागंसुद्धा टाकलं असेल. पण देवेंद्र फडणवीस यांनी थेट पक्षाला आघात होईल आणि तो निवडणुकीच्या एक दिवस आधी जिथे अत्यंत काटेकोर लढाई आहे, तर देवेंद्र फडणवीस असं करणार नाही, थेट करणार नाही. त्यामुळे ही एक नंबरची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याचं आपल्याला हे जे प्रकरण आहे थोडं मागं जावं लागेल याच्यासाठी, कारण की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जेव्हा भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष ठरवत होते तेव्हा अंतर्गत अशी चर्चा झाली होती किंवा अशा काही गोष्टी समोर आल्या होत्या की ज्यामध्ये मुंबईतल्या काही नेत्यांचं नाव आलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांना कदाचित संघटनेमध्ये म्हणा, केंद्रामध्ये म्हणा, पक्षाची जी एकंदरीतच बिघडलेली प्रतिमा आहे महाराष्ट्रामध्ये, तसेच महाराष्ट्र दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीने, लोकसभेच्या दृष्टीने महाराष्ट्र अत्यंत महत्त्वाचा आहे, लोकसभेच्या जागा वाढणार आहेत, त्या दृष्टीने संघटना असेल, पक्षाची जी हिंदुत्वाची आयडिओलॉजी आहे ती महाराष्ट्राच्या मुळामध्ये कशी जाईल या दृष्टीने काम करण्यासाठी कदाचित देवेंद्र फडणवीस यांना वर घेतल्या जाऊ शकतं. केंद्राचं ॲडमिनिस्ट्रेशन सुधारण्यासाठी त्यांची मदत होऊ शकते किंवा त्यांच्याकडे जे स्किल आहे त्यांचा वापर वर होऊ शकतो, या दृष्टीने सुद्धा त्यांचा केंद्रामध्ये विचार सुरू होता. म्हणजे संघटना म्हणून सुद्धा आणि सरकारमधून सुद्धा यापैकी ते कुठेतरी काम करू शकले असते. त्यामुळे थेट तावडे यांच्याशी त्यांची कदाचित प्रतिष्ठेची एक राजकीय स्पर्धा जरी असली तरी पदासाठी स्पर्धा नव्हती, ही एक गोष्ट फिक्स आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिसरी गोष्ट म्हणजे भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस विरुद्ध आणि देवेंद्र फडणवीस प्रो म्हणजे त्यांच्या बाजूने असा असे दोन गट आहेत. आणि एक तिसरा गट आहे की ज्यांना अजून कळतच नाही आहे की नेमकं महाराष्ट्र भाजपमध्ये आपला लीडर कोण आहे, आपलं अस्तित्व काय आहे. त्यामुळे असे एकंदरीत तीन गट धरून चालू आपण. जो पक्षाचा मीडिया कंट्रोल करतो बऱ्यापैकी, यामध्ये मीडियाचा खूप महत्त्वाचा वाटा आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या. <clears throat> संघटन, मीडिया आणि जे इलेक्शन कमिशन कमिशन कमिशन्सी असेल, पोलिसांची असेल, कोऑर्डिनेट जे भाजपामधले लोक करतात ते मुंबईतले लोक करतात.
जे पैशाचं आदानप्रदान होतं, निवडणुका लढवण्यासाठी जो पैसा लागतो, नेत्यांशी जे कम्युनिकेशनची एक सिस्टीम आहे, जी एक पद्धत आहे, यंत्रणा आहे, ती कंट्रोल करण्याचं काम मुंबई भाजप करतं. मुंबई भाजप जरी नसलं करत तरी जिओग्राफिकली ते मुंबईमध्ये येतं. महाराष्ट्रातले पदाधिकारी असतील किंवा इतर राज्यातनं आलेले जे लोक असतील त्यांना ऑर्डर्स, त्यांना सूचना ह्या मुंबईतनं दिल्या जातात. आणि मुंबईमध्ये जे बऱ्यापैकी नेते आहेत ते देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूचे नेते आहेत. तर त्यांना असं वाटतं की <coughs> पदाची जरी स्पर्धा नसली तरी एक प्रतिष्ठा, मान म्हणून देवेंद्र फडणवीस हे वरच असले पाहिजेत. तर त्यामुळे देवेंद्र विनोद तावडे यांच्या बाजूने मुंबईतले नेते आहेत का याबद्दल सुद्धा शंका. नंतर चौथी गोष्ट म्हणजे अशी चर्चा सुरू होती की मुंबई रिजनमधनं महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री असू शकतो. तुम्ही जर बघितलं तर हे प्रकरण झाले Nalasopara, Mumbai M M R रिजनमध्ये जवळपास छत्तीस ते चाळीस, आणि जर थोडं तुम्ही पुढे गेलात एम एम आर रिजन सोडून थोडं तीस चाळीसच्या किलोमीटरच्या घेऱ्यात थोडं ह्या साईडला कोकणामध्ये तर जवळपास पन्नास लोकसभा सीट येतात. आणि ह्या पन्नास सीट एम एम आर रिजनमधला जर मुख्यमंत्री होणार असेल तर ते अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तावडे हे काही जाहीर प्रचार करून, सभा गोळा करून पन्नास हजार, तीस हजार, एक लाख लोकांचे लोक गोळा करतील, त्यांना संबोधित करून एक मास लीडर आहे जे, असं नाही आहे. तावडे यांचं संघटन कौशल्य असेल, त्यांची मॅनेजमेंट असेल, त्यांचं बोलण्याचं सॉफ्ट स्किल असेल, या गोष्टींवर तावडे हे वरचे नेते झाले. त्यामुळे एम एम आर रिजनमध्ये सुद्धा, विदर्भातल्या काही जागांवर सुद्धा तावडे यांनी प्रयत्न सुरू केले होते. प्रयत्न सुरू केले होते म्हणजे मतदानासाठी प्रयत्न नव्हते सुरू केले, निवडून आल्याच्या नंतर आमदार आपल्या बाजूने कसा येईल किंवा काही समीकरणं जुळवून जो आमदार डेंजर झोनमध्ये आहे त्याला निवडून आणता येईल का, मतदानाच्या नंतरच्या प्रक्रियेमध्ये कदाचित तावडे जोडल्या गेले होते. एम एम आर रिजनमधल्या जास्तीत जास्त आमदारांना इन्फ्लुएन्स कसं करता येईल यामध्ये ते होते. आता तुम्ही बघून घ्या की प्रतिस्पर्धी त्यांचे देवेंद्र फडणवीस नाही आहेत, प्रतिस्पर्धी त्यांचा एम एम आर रिजनमधला, विदर्भामधला आणि नॉर्थ महाराष्ट्रामधला आहे. कारण की ह्या भागातल्या नेत्यांचे नावं ही मुख्यमंत्रीपदासाठी आणि त्याच्याही पलीकडे जाऊन जर सत्ता नाही आली तर एल ओ पीसाठी म्हणजे <clears throat> विरोधी पक्षनेत्यासाठी सुरू होते. देवेंद्र फडणवीस यांच्या सावलीखाली कोणीतरी मुंबईमधील एखादा नेता म्हणा किंवा ज्याला ज्याच्या मुख्यमंत्र्याच्या महत्त्वाकांक्षा आहेत, विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस हे दोन नेते वगळता अजून एखादा नेता ज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्त्वाकांक्षा आहेत, जो मुंबईतल्या मीडियावर कंट्रोल करतो, बऱ्यापैकी मुंबईमधले जे पोलीस आहेत किंवा जे प्रशासकीय यंत्रणा आहे त्यामध्ये त्याच्या ओळखी आहेत, बऱ्यापैकी मुंबईशी प्रचलित आहे. मी जसं म्हटलं ना की प्रत्येक प्रदेशाचं भाजपमध्ये वेगवेगळे नेते जरी असले तरी जिओग्राफिकली त्यांना कमांड ही मुंबईतनं दिल्या जाते. त्यामुळे नेहमी आपण जे असं म्हणतो ना की देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं जातं, पण थंडी वाजली म्हणून कुणी घरातलं सामान जाळून शकत नसतं. तसं देवेंद्र फडणवीस हे फक्त आपली प्रतिष्ठा जपण्यासाठीच देवेंद्र तावडे यांना पुढे करून निवडणुकीत भाजपची हानी करतील किंवा भाजपचा सुपडा साफ करतील, तर एवढे तर ते कपटी किंवा काय म्हणू आपण त्याला पक्षाचा हित करणारे नेते नाही आहेत. त्यामुळे थेट थेट देवेंद्र फडणवीस या प्रकरणाशी आपल्याला त्यांचा कुठेच संबंध दिसत नाही. आता त्यांनी जे हे करत होतं त्याला सपोर्ट केला का किंवा त्याबद्दल त्यांनी काहीच मत व्यक्त केलं नाही का, ती नंतरची गोष्ट. पण कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून असा कोणीतरी मुंबईमधील नेता आहे किंवा ह्या दोघांच्या व्यतिरिक्त असा कोणता तरी लीडर्स आहे ज्याला त्याच्या जास्त म्हणजे त्याची महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये चर्चा न होण्याचा फायदा झालेला. कधी कधी आपण बघतो बघा की एखाद्या वेळेस ज्याच्यावर शंका असते नेमका तोच चोर नसतो, किंवा आपल्याला असं वाटतं की आता दर जसं की शरद पवारांच्या बाबतीत असतं, महाराष्ट्रामध्ये काहीही प्रकरण झालं तर त्यामध्ये शरद पवारांचं नाव घेतलं जातं किंवा शरद पवारांनी केलं असेल. या गोष्टीचा जसा त्यांना फायदा होतो तसा तोटाही होतो. कित्येक वेळेस काही काही गोष्टी त्यांनी केलेल्या नाही आहेत तर त्यामध्ये त्यांचं नाव गवल्यामुळे त्यांची बदनामी झालेली आहे, त्यांची मानहानी झालेली आहे, म्हणून त्यांचं राजकीय नुकसानसुद्धा झालेलं आहे. लोक आपल्याला चालाक म्हणतील, चतुर म्हणतील, पण लोक आपल्याला आपल्याला एका वेळेनंतर कपटी, स्वार्थी आणि पलीकडे जाऊन नीचसुद्धा म्हणायला लागतील. त्यामुळे असं देवेंद्र फडणवीस करणार नाहीत. यामध्ये त्यांचं राजकीय नुकसानसुद्धा होतं, यामध्ये त्यांचं प्रतिमा हननसुद्धा झालं असतं, इमेजसुद्धा बिघडली असते त्यांची. बऱ्यापैकी आधीच इमेज मराठवाडा असेल, विदर्भातल्या काही भागात असेल, नॉर्थ महाराष्ट्र असेल, तर इथे त्यांची इमेज खूप ढासळली आहे. त्यामुळे तावडेंना बदनाम जर केलं, तावडेंना ट्रॅपमध्ये जर अडकलं तर आपण सुद्धा ट्रॅपमध्ये अडकू, आपलीसुद्धा बदनामी होईल आणि याचा फायदा पक्ष याचा फायदा पक्षाला होणार नाही, म्हणून नुकसानच होईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या चुकीच्या इमेजचा किंवा जे दुर्गुण त्यांच्या नावाने पसरवले जातात की कपटी, धूर्त, लोकांचा काटा काढणारा, ह्या इमेजचा फायदा भाजपमधल्या कुण्यातरी मुंबईमधील एका नेत्याने व्यवस्थित उचललेला आहे आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव समोर आलं. तर बघू पुढे काय होतं. Thank you.